महानगरचे अध्यक्ष बापूसाहेब पिंगळे यांचं सर्वश्रुत दूरवर कृषी क्षेत्रातील वेगवेगळ्या विषयांमध्ये त्यांचा अभ्यास आहे, ते आपल्याशी संवाद साधणार आहे. केंद्राने राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक योजना अंमलात आणलेल्या आहेत, त्याविषयी ते आपल्याशी संवाद साधतील. तर मी आपले आजचे प्रमुख वक्ते आणि प्रमुख पाहुणे आदरणीय बापूसाहेब पिंगळे यांना नम्र विनंती करतो की त्यांनी आपल्याशी संवाद साधावा.
सर्व सर्व मीडियाच्या बांधवांना अ, सगळ्यांना नमस्कार आणि जय जवान जय किसान. ह्या ही संकल्पना आपण जे जय जवान जय किसान म्हणतो, पण आपल्या भा भारताची अर्थव्यवस्था असेल, आपला भारताचा जो पाया असेल, आपल्या संरक्षणाचा जो विषय असेल, तो आपण जय जवान म्हणूनच जय किसान म्हणूनच त्याची रचना करतोय. एकंदरीत जर तुम्ही बघितलं असेल, सर्व तुम्ही पण पत्रकार बंधू जे आहेत त्याचे शेतकरी कुटुंबातली मुलं आहेत, शेतकरीचे तुम्हाला शेतकऱ्याची दुःख ही सगळी जवळून ओळखलेली आहे तुम्ही पण. आणि तुमच्यामार्फत मला एकच संदेश सगळ्या शेतकऱ्यांना आपल्या सरकारना द्यायचा आहे का आज आपण मोदी सरकार म्हणून खूप चांगल्या योजना शेतकऱ्यांसाठी आपण आणतोय आणि त्या अंमलात आणतोय आणि प्रत्यक्ष केवळ आपण शब्द न देता त्यांना अंमलात आणायचा प्रयत्न करतोय. एकंदरीत जर तुम्ही बघितलं असेल, मोदी सरकारला येऊन दहा वर्ष झालीत आणि आज सत्तर वर्ष आपल्याला शहात्तर वर्ष आज आपल्याला स्वातंत्र्य होऊन झालेत. त्या बाकीच्या याच्यामध्ये आत्तापर्यंत जर बघितलं तर तुम्ही सगळं काँग्रेस काँग्रेसची सत्ता असताना जे शेतकऱ्यांना जे पाहिजे होतं, मूलभूत गरजा ज्या पाहिजे होत्या, ज्या शेतकऱ्याला घरापर्यंत, त्याच्या शेतीपर्यंत, त्याच्या त्याच्या बांधापर्यंत जे पोहोचवण्याची यंत्रणा होती ती कुठेतरी कमकुवत होती, ती पुरेशी नव्हती आणि ती ती करत असताना आलेल्या अडचणी आपण दहा वर्षामध्ये जर बघितलं तर मोदी सरकारने त्या सर्व गरजा शोधून आणि त्याचा पुरेपूर अभ्यास करून आणि ते शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न केला आहे. दहा वर्षामध्ये सत्तर वर्षाची भर निघू शकत नाही, आपण त्याचा पाया पहिले रचला गेला आहे. हळूहळू येत्या पाच वर्षात दहा वर्षात तुम्हाला संपन्न शेतकरी आणि खरंच बळीराजा तो शेतकरी आहे हे तुम्हाला येत्या दहा वर्षामध्ये पाहायला मिळेल. आज आपण जर बघितलं, मोदीजी सारखा माणूस आज पुऱ्या जगावर एकमेव माणसाने छाप टाकली आहे का पूर्ण जग म्हणताय का आपल्याला मोदीजी सारखा माणूस जर असेल तर आपल्या देशाची प्रगती होईल आणि आपण तुम्ही आम्ही सर्व भाग्यवान लोक आहोत आणि का मोदीजींसारखे नेतृत्व आपल्याला मिळालंय. आणि त्यांच्या आपसातली जी भांडणं असेल, बाहेरच्या देशातली आपसातली जी भांडणं असेल ती मोदीजींना बोलावतात का तुम्ही या आणि आमचे वाद मिटून द्या. याच्यापेक्षा आपण अजून काय नशीबवान असू शकेल. येत्या काळामध्ये आपल्याला शेतकरी हा संपन्न करायचा आहे. शेतकऱ्याच्या मूलभूत गरजा त्यांना ओळखून घ्यायच्या आहेत आणि त्या कशा शेतकऱ्याला आपल्याला पूर्ण करता येईल आणि शेतकऱ्याला आपण खऱ्या अर्थाने बळीराजा कसं बनवू त्याच्याकडे आज आपण मोदी सरकार म्हणून किंवा मोदीजींची खालची यंत्रणा म्हणून आपण हे सर्व काम आज करतोय.
सर, शेतकरी वर्गाला हमी भाव दिला पाहिजे. आता निवडणुकीच्या तोंडावरच सत्तर ऐंशी रुपये आता सध्या कांदा आहे, पण शेतकऱ्याकडे कांदाच नाही आता सध्या विकायला. हमी भाव पाहिजे, जसं कापसाला वगैरे, तर जरा बऱ्यापैकी हे होईल. शेतकऱ्याला एक ठराविक बुवा दहा क्विंटल झालं, एवढं एवढं अंदाज बांधता येईल की एवढा होणार आहे, कापूस होणार आहे एवढ्याचा किंवा कांदा होणार आहे. हमी भाव नसल्यामुळे ना भाव असे कमी अधिक होत राहतात, त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत आहे. त्यात निसर्ग साथ देत नाही, वरून आज पीक चांगलं राहतं, रात्री पाऊस पडतो, गेलं, उद्या काही नाही असं. आता आज चाळीस पन्नास रुपये मेथीची जुडी आहे, अजून तुम्ही पंधरा दिवसांनी बघा ती जुडी आहे ना पाच दहा रुपये कुणी खाणार नाही, अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्याला वाटतं आज चाळीस पन्नास रुपये आपण मस्त आपल्याला उत्पन्न होईल, घर बांधू, काहीतरी मुलांना कपडे वगैरे आणू, शिक्षणासाठी पैसा येईल. जो त्याने अंदाज केलेला असतो पन्नास हजार, तो अंदाज होतो कुठेतरी दहा हजार, तर खर्चही निघत नाही वाहतुकीचा. तर हमी भावाची गरज आहे. काय म्हणाल तुम्ही यावर?
आज एकंदरीत जर आपण विचार केला, शेतकऱ्याच्या बाबतीत जर विचार आपण केला तर शेतकरी वर्ग जो आहे आज सगळा निसर्गावर अवलंबून आहे आणि ज्यावेळेस निसर्गामध्ये पाऊस खूप पडला असेल तर त्यावेळेस त्या शेतकऱ्याला पाणी खूप असतं, पण इतर वेळेस त्याला पाण्याची गरज असते तर तो टँकरनी पाणी वाहतो आणि त्यानंतर तो शेतात टाकतो.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याच्या जे माल उत्पन्न असते त्या उत्पन्नाचं त्याला त्याला माहिती नसतं का आपलं उत्पन्न किती होणार आहे. काही निसर्ग त्याला मार देतो, काही दुष्काळ मार देतो. अशा वेळेस अशा शेतकऱ्यांना आज आपण सक्षम करण्याचा प्रयत्न आज मोदी सरकार करत आहे. एकंदरीत जर तुम्ही विचार केला तर जल शिवार योजना ही जी शिव योजना आणलेली आहे ही पूर्ण बांधापर्यंत शेतकऱ्याला पाणी पुरवठा कसा केला जाईल आणि त्या शेतकऱ्याच्या उत्पन्नाचा आज आपण त्या मालाचा एक्सपोर्ट कसा केला जाईल. एकंदरीत तुम्ही आता एक चार पाच दिवसापूर्वी ऐकलं असेल, वैष्णव साहेब जे रेल्वे मंत्री आहेत, केंद्रीय रेल्वे मंत्री आहेत, ते नाशिकला आलेले होते. त्यांनी आपल्याला सांगितलं का पूर्ण नाशिकचा माल किंवा पूर्ण राज्यातला माल, महाराष्ट्र राज्यातला माल हा कान्याकोपऱ्यामध्ये कसा पोहोचवला जाईल, त्याच्यासाठी आम्ही त्या शेतकऱ्यांनी डायरेक्ट त्याचा माल पर परराज्यात जाऊन विकणं, ज्या ज्या वेळेस तो शेतकरी परराज्यात त्याचा स्वतःचा माल नेऊन विकेल त्यावेळेस त्या शेतकऱ्याला त्याच्या मालाचे कमीत कमी दीड पटी दोन पटीने पैसे शंभर टक्के होणार. पण त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण सुविधा तयार करून दिल्या पाहिजे. शेतकऱ्याला असं इझी तयार करून दिलं असेल. आता एकंदरीत जर बघितलं तर विभक्त कुटुंब ही योजना आता आली आहे. पहिले सगळं एकत्रित कुटुंब असायचं, त्याच्यामुळे दोन माणसं बाहेर जरी असेल तरी बाकीची माणसं शेतात काम करायचे आणि ते नियोजन असायचं. आज विभक्त कुटुंबामुळे काय झालंय का एकच माणूस काम करतोय आणि एकच माणूस बाजारपेठा करतोय, त्याच माणसाला दोन्ही प- सोपं नाही राहिलं. म्हणून आपण आज मोदी सरकारांच्या मार्फत आज आपण रेल्वेचं जाळं इतकं पसरवतोय का प्रत्येक शेतकऱ्याला डायरेक्ट बुकिंग करून त्याचा माल पर राज्यात नेऊन विकता आला पाहिजे आणि त्या शेतकऱ्याला त्याच्या पैसे तुरंत त्याच्या खात्यात मिळाले पाहिजे. पहिले पहिले काय असायचं का शेतकऱ्याचा माल विकला जायचा, तो माल विकल्यानंतर त्याचे पैसे कधी येतील, आठ दिवसांनी येतील, पंधरा दिवसांनी येतील, महिन्यांनी येतील की येणारच नाही, याची शेतकऱ्याला गॅरंटी.
हमी भाव पाहिजे सर, हमी भाव पाहिजे. जसं जसं
हमी भाव हमी भावाचा जो आपण विचार करतोय, आज शेतकऱ्याला त्याच्या लागवडीपेक्षा दीडपट दोनपट भाव मिळाला पाहिजे.
हं.
आज आपण हमी भाव म्हणून शेतकऱ्याला एक लिमिटेड करतोय आज त्या शेतकऱ्याला हमी भाव, पण त्या शेतकऱ्याचा जो खर्च आहे त्याच्या भौगोलिक परिस्थितीनुसार त्याचा खर्च तयार होतोय. लक्षात घ्या, काही ठिकाणी नाशिक सारख्या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे, सगळं उपलब्ध आहे, म्हणून त्याची जी लागवडीचा जो खर्च आहे तो सिटीजवळ आलाय, त्याच्यामुळे लागवडीचा खर्च त्याचा दुप्पट झालाय.
बरोबर.
जर आपण त्याला एखाद्या जर लागवडीला आज कांद्याची परिस्थिती जर बघितली तुम्ही तर पंधरा रुपयापासून बावीस रुपये ते पंचवीस रुपये फक्त त्या शेतकऱ्याला कांदा पिकवेपर्यंत खर्च आहे आणि त्याच्यानंतर त्याला जेव्हा ते पंचवीस रुपयाच्या वरती विकेल त्यावेळेस त्याला त्याचं पैसे होतात.
करतो
ते काही पिकं कशी आहेत, जर आज बारा रुपये पंधरा रुपये किलोचा खर्च आहे आणि ते जर दहा रुपये विकली तर त्याला आपण हमी भाव देणं किंवा त्याला त्याचं लिमिटेशन ठेवणं, त्याच्यापेक्षा त्या शेतकऱ्याचं मजबूत बनून त्याच्या रुपयाचे शंभर रुपये कसे होतील, ऐंशी रुपये कसे होतील, त्या त्याच्याकडे वाटचालीकडे आपण आज जातोय. शेतकऱ्यांनी डायरेक्ट माल त्याचा एक्सपोर्ट करावं. येत्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्याचा माल डायरेक्ट एक्सपोर्ट केला जाणार आहे, स्वतः शेतकरी करणार आहे आणि त्याच्यासाठी जी यंत्रणा लागेल, त्याच्यासाठी जे योजना लागेल ते आज आपण मोदी सरकार म्हणून आपण करतोय.
महाविकास आघाडी जी आहे ते तीन.
काय आज सत्तेत येण्यासाठी मी आज आश्वासन काही पण देऊ शकतो, पण सत्तेत आल्यानंतर ती अंमलात आणणं आणि त्या अर्थव्यवस्थेनुसार करणं हे एवढं सोपं नाही आहे. आज मी पत्रकामध्ये काही पण सांगू शकेल की उद्या आम्ही पाच लाखाच्या ऐवजी दहा लाख देऊ, पण ती खरंच देता आली पाहिजे का? आपली अर्थव्यवस्था, तुम्ही आज सगळे सज्ञान आहेत, सगळे शेतकरी सज्ञान आहेत, बाकीचे नोकरदार सगळे सज्ञान आहे, आपल्याला सगळी आर्थिक परिस्थितीची भारताची ही समवून ठेवायची आहे. मग त्याच्यात जे गरज आहे शेतकऱ्याला, शेतकऱ्याला जी खरे मुळात गरज आहे ती दिली गेली पाहिजे, त्याला मूलभूत गरजा दिल्या पाहिजे ज्या आहेत त्या. आज शेत शेतकरी माल पिकवतोय, तुम्ही त्याला तीन लाख रुपये कर्ज, पण त्याला कर्ज तर तुम्ही दे दिलं पाहिजे.
सर.
कर्जाची व्यवस्था तर केली पाहिजे, बिनव्याजी कर्ज त्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे.
तर बियाणं स्वस्तात भेटलं पाहिजे सर, खतं स्वस्तात भेटले पाहिजे.
हो,
त्या खताच्या किमती पार कुठेच्या कुठे गेल्या.
आणि तुम्ही बोलता आता तो मोदी साहेबने बी तो घोषणा केली होती ना, सत्तरच्या अगोदर पंधरा लाख रुपये देणार, त्याचा काय झाला?
पंधरा लाख रुपये आज जर तसं तुम्ही जर विचार केला, तुम्ही म्हणताय पंधरा लाख रुपये रोखीत,
आमची घोषणा नाही, मोदी साहेबनी, तुम्ही बोलले ना आता ते ते फक्त सत्ता यायच्या अगोदर ते घोषणा करताय, तर मोदी साहेबनी तेच केलं ना, त्याच्या अंमलबजावणी नाही झाली ना, त्याच्यावर काय म्हणणार तुमच्या?
पंधरा पंधरा लाख रुपये. हो हां, नाही तसा जर तसा जर विचार जर केला तर मोदी साहेबांनी ज्या तुम्हाला सगळ्या सुविधा केल्यात, न कळत तुम्हाला डायरेक्ट एक रुपया जर मोदी साहेबांनी वरून जर टाकला असेल तर त्या खात्यामध्ये डायरेक्ट एक रुपया जातोय. आणि दुसरी गोष्ट, जर मोदी साहेबांनी तुम्हाला सांगितलंय पंधरा लाख रुपये आम्ही देतोय, तर तुम्ही प्रत्येकाने जर आज विचार केला असेल तर कोणत्या ना कोणत्या मार्गे पंधरा लाखाच्या ऐवजी वीस लाख रुपये आलेले आहेत. तुम्ही एकंदरीत जर सगळ्याचे खाते जर आता दहा वर्षापूर्वी जर प्रत्येकाला जर विचारलं तुझ्या खात्यात किती पैसे आलेत किंवा त्याला कर्जच द्यावा लागलंय, आज आज तसं नाही आहे. आज जर विचार केला तर तुम्ही सर बारकाईने विचार करा का प्रत्येकाच्या मोदी साहेबांनी विमा रक्कम असू द्या काही असू द्या, डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात पोहोचली जाते. पहिले ते यांनी सांगितलंय, पहिले काँग्रेस सरकारने सांगितलंय मी जर वरतून एक रुपया पाठवला तर फक्त पंधरा पैसे शे शेवटच्या खात्यात जातात, तसं नाही येत. आत्ता रुपयाचे रुपया पूर्ण जातोय.
म्हणजे पंधरा लाख रुपये फक्त एक रुपया जमा होतो असं असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही नाही पंधरा लाख रुपयामध्ये जर आपण तो विचार केला तर प्रत्येकाच्या खात्यात आज पैसे जात आहे, कोणत्या का मार्गी व्हायना, पण सगळ्यांना त्याचा लाभ मिळतोय आज.
मग सामान्य जनतेसाठीच मोदी साहेबांनी घोषणा केली होती पंधरा लाख रुपये सामान्य जनतेच्या खात्यात जातील. सामान्य जनतेच्या खात्यात पंधरा लाख रुपये आलेच नाही आतापर्यंत.
ऐका, खात्यात जाते असं नाही.
पण.